गरमागरम मुगडाळीचं वरण सोबत गरमागरम भात किंवा गरमागरम चपाती असेल आणि सोबत जर लोणचं आणि पापड असेल तर चार चांद लागतील. तरी असं मस्त मुगडाळीचं वरण तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. आणि कसं बनवलं त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मुग डाळीचं वरण कसं बनवायचं ते पाहणार आहे. काहींना तूर डाळ किंवा चणा डाळीपासून त्रास होतो किंवा ॲसिडिटीचा ज्यांना त्रास होतो त्यांच्यासाठी हे वरण एकदम बेस्ट आहे. आणि मूग डाळ म्हटले की पचायलाही हलकी आहे आणि पटकन शिजते. मग झटपट होणारे मूग डाळीचं वरण तुम्ही सुद्धा बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण मूग डाळीचं वरण कसं बनवायचं ते पाहूया.
मुगडाळीचं वरण बनवायला एकदम सोपं आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला जेवढी डाळ बनवायची तसं तुम्ही डाळीचं प्रमाण घ्या. मी एक वाटीभर डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही डाळ पटकन व्हावी म्हणून मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकर घ्यायचा आणि ही धुतलेली डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्या वाटीने आपण चार वाटी पाणी घ्यायचं आहे. थोडंसं जास्त झालं तरी चालतं, कारण नंतर डाळीला फोडणी देताना आपल्याला जशी डाळ हवी तशी तुम्ही आपण पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतो. फक्त कुकरमधून उतू जाऊ नये असं एवढं प्रमाण टाकायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आणि एक टोमॅटो टाकायचा पिकलेला, असं उभा चिरून घेतला किंवा बारीक चिरून टाकला तरी चालेल. आता झाकण लावूया आणि या कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान मऊसूत शिजली पाहिजे. आता गॅस चालू करू आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. या अगोदर आपण डाळींचे भरपूर सारे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. अगदी राजस्थानी नागोरी दाल तडका कसा बनवायचा तर त्याचाही व्हिडिओ मी पोस्ट केला आहे. ओल्या लसूण पातीचा डाळीचं वरण कसं बनवायचं तर ते सुद्धा मी पोस्ट केले आणि बाकीचे भरपूर सारे वेगवेगळ्या डाळींचे प्रकार केलेत, तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. आता आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी सात ते आठ पाकळ्या लसूण घेतला आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे, फक्त पेस्ट तयार करणार नाही, जाडसर वाटून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरी चालेल. जरी मी मिक्सरला वाटलं असलं तरी थोडंसं जाडसर वाटून घेतलं. मी तुम्हाला चमच्याने सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही जाडसर वाटून घ्या. तुम्हाला मिरची अशी वाटून घ्यायची नसेल तर तुम्ही चिरूनसुद्धा तेलामध्ये टाकू शकता. आता कुकरही थंड झालेला आहे. आता डाळ जी आहे ते पहिले आपल्याला घोटून घ्यायची आहे, म्हणजे वरण छान होतं. आणि टोमॅटो डाळीमध्ये टाकल्यामुळे छान मॅश होतो आणि डाळीची चव पण खूप छान येते. वरून पण फोडणी आल्यावर पण तुम्ही टोमॅटो टाकू शकता. कधी कधी मी वरून पण टाकते आणि कधी कधी डाळीत पण शिजवून घेते. आता ही डाळ छान अशी मॅश करून झालेली आहे. आता फोडणी देऊन घेऊया.
फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. वरणाला जास्त तेल लागत नाही, कमी तेलामध्ये छान वरण होतं. फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घ्यायची. तेलामध्ये छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतर कढीपत्त्याची पानं सहा ते सात घ्यायचे आहेत. आणि जो आपण मसाला तयार करून घेतला लसूण आणि मिरची, तो आता ह्या स्टेजला टाकायचा आणि भाजून घ्यायचा. लसणाचा आणि मिरचीचा स्मेल खूप छान येतो ह्या डाळीच्या वरणामध्ये. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मसाला भाजून झाला, ह्या स्टेजला तुम्ही हळद आणि हिंग टाकू शकता, पण हळद आपण डाळ शिजताना टाकलेली होती त्यामुळे मी आता ती हळद टाकणार नाही. आता शिजलेली डाळ याच्यामध्ये ओतायची आणि तुम्हाला कसं वरण हवं तसं तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी गरम पाणी याच्यामध्ये घेऊन टाकलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे. जेव्हा आपण माझ्या रेसिपी पाहता आणि जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि त्या व्हिडिओला लाईक करत जा. त्यामुळं काय होतं, तुमचं काही नुकसान होणार नाही, पण माझा व्हिडिओ चार लोकांपर्यंत अजून पोहोचेल, त्यामुळं माझं चॅनलसुद्धा ग्रो होईल. तर नक्की मला अशी हेल्प तुम्ही करू शकता. आता डाळीलासुद्धा छान खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि एक ते दोन मिनटं फक्त आपण गॅसवर ठेवणार आहे. त्यानंतर आपलं तयार होणार आहे आपलं मुगाच्या डाळीचं वरण. मूग डाळीचं वरण आता तयार झालेलं आहे. या अगोदर आपण अख्ख्या मुगाचं वरण कसं बनवायचं किंवा मुगापासून आपल्याला डोसा कसा बनवायचा किंवा मुगाची भजी कशी बनवायची त्याचीसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. आणि गरमागरम जर हे वरण असेल तर त्याच्यासोबत जर गरमागरम भात असेल किंवा गरमागरम चपाती असेल तर नक्की त्याच्यासोबत तुम्ही खाऊन बघा. काहीच नसेल तुम्ही अगदी सूप जसं पिता तशा पद्धतीने तुम्ही वाटीमध्ये घेऊन हे सूप पिऊ शकता, एवढं सुंदर लागतं. तयार झालेलं वरण एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. नेहमीप्रमाणे तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच मला साथ देत चला.
मग कसं वाटलं तुम्हाला आजचं मूग डाळीचं वरण? जर आवडलं असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.